बोलू नाही तुला पण आज सांगतो मी आणि माझ्याशी गार्ड कर ना तुला सोप नाही गावात वाटच लावली एखाद्या दिवशी तुम्हाला मी सांगतो हे काय असं जातील इलेक्शन होत जाईल झटमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय ना कोण नाही गावाला आई बाप तू झटमार तू करणार प्रपंचा दातून गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना लागते का तुला लागते का नाही सांग काय तू जातील जगमार गर गम्मत करून नाही सांगतो तर ते सांगतो तू नीट झट मार जास्त करू नीट झट मार नेट चांगतोय काटमर आराम करू लय म्हणाय करीत आहे का माहिती का तुला कोण सांग तुला घंटा कोण विचारणार आहे तुला आराम कर माहिती कोणा गाव नीट झक मारे तुला सांगतो माझ्याशी गाठ ही झक मारे प्रत्येकाचा तू बरं आला ना आला का येणार म चाळीस लोकांना नोकरी दिस दाखवणार बेकारी केली तो गावात बरोबर आहे ना तू बोलू त्याला गाव लागेल जिल्हा माग आहे एवढा तू तुझा

काय काय करतो पत्रिका काय करता येईल नाटक मामाच्या हालवलाय मामाने मी मामा आज बुडतो बाकी पण तुला तिम्म गावात देऊन देतो नाही मामा समोर सांगतो तुला पुन्हा सांगायला सांग काय सांग सांग। गप्पा जी हा काय गप्पा काय माझ्या मामाचं हेल्मेट करतो काय तू माझ्या मामाचं हेल्मट करतो म्हणलं अजिबात हे करायचं ना तू ना तू जराजपूर मस्ती केली ना तुझी मस्ती उधळत तुला सांगतोला सांगतो कोण तू कोण येणार नाही حرام करतयला बारा मध्ये कोण येणार नाही ना आलाय का माशील कोण नाही जितुल का तुम्ही ऐ जाऊ देऊ नका तू एक वाट नेटवर्क चक मरी तुझी लायक काय तुझी बघ खराम कर सावंत म्हणतात सानेदर तुझा बाप ढांडा कोण मदत करणार मीस मदत करणार आहे सगळ्याला नालायका गाव का तुम्ही तुम मदत मीस करणार आहे मदत जागावर झक मार तुझी तिकडे झकमार इथं पळू नको झक मार जा खाचल मार टोला मार देला तर तुला कोणी अर्थी साठी कोणी आणणार नाही तिथं तूला तरी तू बस तू शांत बस

Thank you